नमस्कार, लाडकी बहीण योजना आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. 2100 रुपये हवे असेल तर अत्यंत तातडीच्या सूचना ह्या वरून आलेल्या आहेत आणि आता यासाठी फक्त 2च दिवस मुदत राहिलेली आहे. <clears throat> तर सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. सर्व बहिणींना हे अत्यंत महत्त्वाच्या सूचना या व्हिडिओमधून देण्यात येत आहे, त्याच्यामुळे सर्वजणी काळजीपूर्वक हा व्हिडिओ बघा आणि जास्तीत जास्त जणांना हा व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचू द्या, म्हणजे त्यांनासुद्धा आता जो 2100 रुपयाचा जो हप्ता येणार आहे त्याआधी असे बरेच अशा गोष्टी आहेत की त्या आपल्याला करणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही सगळेजण हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांना शेअर करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचू द्या, म्हणजे सर्व जणांना, सर्व बहिणींना, सर्व महिलांना आणि सर्व भाऊंपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि त्यांनासुद्धा ही महत्त्वाची माहिती मिळेल. तर बघा, आत्ता पहिलेसारखं काही राहिलेलं नाही आहे. आता बऱ्याच अशा गोष्टी बदललेल्या आहेत, आता बरेच असे नवीन अपडेट आलेले आहेत, बऱ्याच गोष्टी बदललेल्या आहेत आणि ह्या सर्व गोष्टी, हे जे सर्व नवीन अपडेट आहे, हे सर्व अपडेट जर तुम्हाला नाही कळाले आणि त्याप्रमाणे जर तुम्ही नाही तुमच्यामध्ये सगळं बदल केला तर लाडकी बहीण योजनेचे आता यापुढे येणारे जे हप्ते आहेत, जसे की आता 2100 रुपये सगळ्या जणींना, आता सर्व बहिणींना आता 1500 नाही तर 2100 रुपये मिळणार आहे. म्हणजे बघा, 100 आणि 200 रुपये नाही तर डायरेक्ट तब्बल 600 रुपये सरकारने वाढविलेले आहे आणि 600 रुपये वाढवून तुम्हाला मिळणार आहेत. दर महिन्याला तुम्हाला 2100 रुपये मिळणार आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त बहिणींना शेअर करा. तर बघा, काय माहिती आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये सगळे महत्त्वाचे अपडेट्स बघणार आहोत. तर बघा, आता मतदान ज्यावेळेला होतं त्यावेळेला किती सगळ्या बहिणींनी मतदान जेव्हापासनं सुरू झालं, त्याच्या आधी आचारसंहिता लागली तेव्हापासूनचं सर्व बहिणी वाट बघत आहेत. पण ॲक्च्युली सत्य काय माहिती आहे का? बघा, लाडक्या बहिणीला आज 2100 रुपये खात्यात जमा, मतदान संपल्यानंतर लगेचच सर्व महिलांना खुशखबर, परंतु फक्त या बँकांमध्ये खाते असलेल्या महिलांनाच आता 2100 रुपये मिळणार. आणि बघा, लाडकीची प्रतीक्षा शिगेला. आता कसं ना, त्याच्यानंतर सुद्धा मग मतदान झालं, मग नंतर लाडक्या बहिणींनी बरेच वाट पाहिली, पण आतासुद्धा आता बऱ्याच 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 ताई वाट बघत आहेत. पण आता काय झालेलं माहिती आहे, आता लाडकीची प्रतीक्षा शिगेला पोचलेली आहे आणि काय ठरले दिल्लीमध्ये, आता कोण होणार मुख्यमंत्री यावर आता शिक्कामोर्तब झालेला आहे. तर तुम्ही काळजी करू नका, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे कोणीही होऊ दे, कारण की बऱ्याच बहिणींमध्ये असं म्हणजे खूप बहिणींमध्ये असे विचार होते, अशा बहिणींमध्ये असे म्हणजे संभ्रम होता असंच म्हणूया आपण, की सगळ्या जणींना असं वाटत होतं की बुवा जर एकनाथरावजी शिंदे जर मुख्यमंत्री झाले तरच तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचे तरच तुम्हाला पैसे तुमच्या खात्यामध्ये येत राहतील असं तुम्हाला वाटत होतं. पण असं नाही आहे, असं नाही. कारण की सत्य काय आहे ते सत्याबद्दल जे सत्य आहे ना, ती माहिती जर आपल्याला ज्ञान झालं त्या माहितीचं तर आपल्याला मध्ये संशय राहत नाही आणि आपल्यामध्ये काळजी राहत नाही, टेन्शन नाही राहत. तर बघा, एकनाथरावजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवार हे तिघं मिळून, यांनी तिघांनी मिळून ही योजना चालवली होती आणि यापुढे आता हे तिघंही मिळून ही योजना पुढे कंटिन्यू सुरू राहील. कारण की आता BJPचं सरकार आलेलं आहे आणि आता हे BJPचं सरकार यापुढे कंटिन्यू 5 वर्ष राहणार आहे. तर बघा, मुख्यमंत्री कोणीही जरी झाले ना तरीसुद्धा लाडकी बहीण योजना ही बंद पडणार नाही. लाडकी बहीण योजना ही आता बंद होणार नाही. हे तुम्ही पूर्ण म्हणजे व्यवस्थित लक्ष देऊन हे बघा, लक्ष देऊन तुम्ही हे म्हणजे तुम्ही तुमचं हे जेव्हा तुमच्या लक्षात येईल ना की लाडकी बहीण योजना ही बंद होणार नाही, मुख्यमंत्री कोणी जरी आले, कारण की आता सरकार कोणाचं आलेलं आहे, BJPचं सरकार आलेलं आहे आणि कोणी आणली ही योजना तर महायुतीच्या सरकारने ही योजना आणली होती, बरोबर. तर हे डाऊट्स तुम्ही आधी तुमच्या क्लिअर करा, म्हणजे तुम्हाला कुठल्याही गोष्टीची चिंता राहणार नाही, टेन्शन राहणार नाही. तर BJPचं सरकार आलेलं आहे, महायुतीचं सरकार आलेलं आहे, तर महायुतीच्या सरकार आल्यामुळे ही योजना आता बंद होणार नाही. कारण की बघा, आता जे सगळ्यांचे जे लाडके मुख्यमंत्री होते एकनाथरावजी शिंदे, तर ह्यांना आता हे लाडके भाऊ झालेले आहेत. सर्व बहिणी आता त्यांना लाडका भाऊ म्हणून संबोधत आहेत. तर आता एकनाथरावजी शिंदे जे आहेत आता काळजीवाहू मुख्यमंत्री आहेत ते आता सध्या. आणि आता हे या सगळेजणी, सगळ्या बहिणी, सगळ्या मैत्रिणी, आता सगळ्या महिला काय म्हणतायत की आता आमचे तुम्ही लाडके भाऊ आहात, बरोबर आहे. आता अत्यंत महत्त्वाचा अपडेट आपण बघत आहोत की बघा, वरून म्हणजे RBIकडनंच ही सूचना आलेली आहे. तर कारण की बऱ्याच असे अर्ज आहेत, आतापर्यंत तर 2.5 कोटी महिलांच्या खात्यामध्ये हे पैसे 7,500 रुपये आलेले आहेत. परंतु तरीसुद्धा अशा बऱ्याच अशा महिला आहेत की त्यांच्या खात्यामध्ये पैसे नाही. तर त्याला काय कारण आहे, तर बऱ्याच ताईंचे रेशन कार्ड EKYC नाही, बऱ्याच ताईंचं आधार कार्ड EKYC नाही, बऱ्याच ताईंचं बँक खाते EKYC नाही. तर बघा, तुम्ही म्हणाल हो आमचं तर आहे म्हणून तर आम्हाला आले, याआधी पैसे आले ना, बरोबर आहे. पण आत्ता जो नियम आहे, आत्ता काय बदललेला आहे, सरकारने आता काय काय बदल केलेले आहे ते सुद्धा त्याप्रमाणे आपण स्वतःला अपडेटेड ठेवणं गरजेचं आहे. तर बघा, आता जसं की आता तुमचे जे बँक खातं आहे, तुमच्या बँकेमध्ये आतापर्यंत पैसे का नाही आले, तर तुमची बँक, जरी तुमचं बँक खातं आधारला लिंक आहे तरीसुद्धा तुम्ही हे केलेलं आहे का, काय तुमचं बँक खातं तुम्ही अपडेट करा.
तुम्ही तुमच्या बँकेत जाऊन चौकशी करा. तुम्ही तुमच्या बँकमध्ये काहीतरी थोडेफार पैसे काढून बघा किंवा टाकून बघा, जमा करून बघा किंवा विड्रॉ करून बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की तुमचं बँक खातं हे अपडेटेड नाही आहे, तर तुम्ही ते अपडेट करा. आणि आधार, जसं की आधारवरचा समजा तुमचा मोबाईल नंबर असेल तर तुम्ही तो मोबाईल नंबर अपडेट करा, तुमचा पत्ता अपडेट करा आणि तुमचं फोटो अपडेट करा. आणि जर तुमच्या या बँकांमध्ये जर खातं असेल तर तुम्हाला पैसे येणार नाही. तर का नाही येणार याच्या पाठीमागचं सत्य जाणून घ्या. कारण की जर तुमचे या बँकांमध्ये जर खाते असेल तर पैसे येणार नाही, कारण की त्या बँकांना स्वतःचा असं IFSC code नाही, म्हणून तुम्हाला पैसे येणार नाहीत. तर कोणत्या बँकेमध्ये खातं असलं पाहिजे ते मी तुम्हाला पुढे सांगतच आहे. तर बघा काय होतं माहिती का, ह्या ज्या सगळ्या छोट्या बँक आहेत ना, त्या सगळ्या बँक आता मोठ्या बँकमध्ये मर्ज झालेल्या आहेत, त्याच्यामुळे त्यांचा आता IFSC code नाही आहे. तर बघा आता नवीन नियम काय आहे, तुम्हाला आणखी जे जे सगळे बदल झाले आहेत ते ते मी तुम्हाला सगळे या व्हिडिओमध्ये कव्हर करते, सगळे पॉईंट्स, त्याच्यामुळे लक्ष देऊन सगळा व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा तरच तुम्हाला समजेल. तर बघा या 5 प्रकारच्या ज्या वस्तू आहेत ज्यांच्याकडे आहेत अशा बहिणींनासुद्धा आता यापुढील हप्ते येणार नाहीत, कारण की आता स्क्रुटिनीमुळे बरेच अर्ज हे पुन्हा चेक होत आहेत. तर बघा कोणत्या कोणत्या या 5 वस्तू आहेत. तर फोर व्हीलर म्हणजे ट्रॅक्टर नव्हे, कार. जर तुमच्याकडे कार आहे, जर तुमच्याकडे अशा प्रकारची बाईक आहे, हां, आता ही बाईक आहे, या बाईकची किंमत आहे 2 लाखाच्या वर. कार कोणतीही तुम्ही म्हणा, कमीत कमी 2 लाखाची कार येते, बरोबर. तर 2 लाखची कार, 2 लाखाची बाईक. आणि आता हा जो तुम्हाला मोठा TV दिसत आहे, स्क्रीन म्हणजे स्क्रीनच्या रूपामध्ये जो तुम्हाला भिंतीवरचा जो TV दिसत आहे, मी तुम्हाला अगदी साध्या सोप्या आणि सरळ भाषेत बोलते हां, कारण की सगळ्या महिला ज्या माझ्या आहेत, माझ्या बहिणी ज्या आहेत ग्रामीण भागातल्या, त्यांनासुद्धा व्हिडिओ कळावा म्हणून मी अगदी सोप्यात सोप्या भाषेमध्ये तुमच्याशी मी व्हिडिओमध्ये बोलत असते. आणि हे डबल डोअरचं फ्रीज आहे. तर बघा डबल डोअरचं फ्रीज कितीचं येतं, 15-20 हजाराचं नाही येत. कार कितीची येते, 50-60 हजाराची नाही येत. ती जी बाईक मी तुम्हाला दाखवली ती बाईक काय तुमची 40-50 हजाराची नाही आहे, 2 लाखाच्या वर त्या बाईकची किंमत आहे. आणि डबल डोअरचं फ्रीजसुद्धा आहे, हे सुद्धा त्या बऱ्याच बहिणींना माहिती आहे की त्याची किंमत काय आहे. तर ह्या सगळ्या वस्तू ज्यांच्याकडे आहेत, ह्या सगळ्या वस्तू यांची किंमत आहे लाखांच्या वर. तर आणि सरकारने काय नियम घातले होते की ज्यांचा इन्कम 2.5 लाखापेक्षा कमी आहे त्यांनाच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा फायदा होणार. तर बघा इंडियन कोणत्या बँकेमध्ये तुमचं खातं असलं पाहिजे, तर Indian bank, SBI bank, bank of Baroda, bank of India, bank of Maharashtra, Canara bank. आणि तुमचं पोस्टातसुद्धा जरी खातं असलं तरीसुद्धा चालणार आहे, कारण की पोस्ट म्हणजे हे गव्हर्मेंटचंच पोस्टातलं खातं म्हणजे गव्हर्नमेंटचंच झालं, त्याच्यामुळे अशा प्रकारच्या बँकांमध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला पैसे येतील. आणि बघा, तुम्ही हे EKYC complete करा, तुमचं आधार आणि तुमचं रेशन कार्ड आणि तुमचं हे बँक खातं. तर काय आहे माहिती का, सत्य काय आहे, तर खूप जणी म्हणतात आमचं तर रेशन कार्ड अपडेटेड आहे, आम्ही EKYC केलेलं आहे. परंतु समजा एखाद्या कुटुंबामध्ये जर सिनियर व्यक्ती जर दिवंगत झालेली आहे तर तुम्ही तुमचं रेशन कार्ड जर अपडेट केलेलं नाही तर तुम्ही ज्या ठिकाणाहून, ज्या दुकानावरून तुम्ही रेशन घेतात त्या दुकानावर तुम्हाला जायचं आहे, तिथे आधार आणि पॅन कार्ड घेऊन जायचं आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला तुमचं रेशन कार्ड हे EKYC करायचं आहे. तुम्हाला तिथे काही नाही करायचं, तुम्हाला फक्त तुमचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड सोबत न्यायचं आहे आणि त्यांना सांगायचं की हे आमचं रेशन कार्ड आम्हाला EKYC करून द्या, तर ते लगेच दुकानदार करून देतात. म्हणजे झालं की नाही तुमचं रेशन कार्ड अपडेट. आणि तसंच तुम्हाला बँकेतही जायचं आहे आणि तसंच तुम्हाला आधार पण तुमचं अपडेट करायचं आहे. म्हणजे तुमचं आधार कार्ड, तुमचं बँक खातं आणि तुमचं रेशन कार्ड हे तुम्ही तिघेही जर तुम्ही कंप्लीट केलं, EKYC complete केलं आणि जर ते अपडेट म्हणजे कंप्लीट EKYC complete केलं म्हणजे ते अपडेटेड होईल. आणि जर तुमचं हे सगळं तुम्ही अपडेट केलं तर तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये 2100 रुपये हे 100% येतील. कारण की आता यापुढे सरकार हा जो लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो हप्ता आता सरकार वाढवत राहणार आहे. कारण की एकनाथरावजी शिंदे म्हणाले होते की जर तुम्ही मला बळ दिलं तर मी तुम्हाला 1500वर ठेवणार नाही, 1500चे 2000 करू, 2000चे 2500 करू, 2500चे 3000 करू, असे एकनाथरावजी शिंदे सर्व लाडक्या बहिणींना म्हणाले होते. आणि आता कसं आहे माहिती का, सर्व लाडक्या बहिणींनी एकदम आत्मविश्वासाने सरकारला सपोर्ट केलेला आहे. एकनाथरावजी शिंदेंना सपोर्ट केला, देवेंद्र फडणवीस साहेबांना सपोर्ट केला, अजितदादा पवार यांना सपोर्ट केलेला आहे. सगळ्यांनी भरभरून मतदान केलेलं आहे, सगळ्यांनी भरभरून मतं दिलेले आहेत. म्हणूनच लाडकी बहीण योजना ही अक्षरशः गेम चेंजिंग ठरलेली आहे. त्यामुळे आता कसं आहे ना, लाडकी बहीण योजनेमुळे सुद्धा सरकारला भरघोस असं यश मिळालेलं आहे. आणि त्यामागे म्हणजे आत्ता जे महायुतीचं सरकार निवडून आलं त्या पाठीमागे एकच एवढंच एक कारण नाही आहे, बरेच असे कारणं आहेत, परंतु लाडकी बहीण योजनेचा सुद्धा हातभार लागलेला आहे. त्यामुळे तुम्ही म्हणजे सगळं हे तुमचं कंप्लीट करून घ्या, है की नाही. आणखीन तुम्हाला मी अत्यंत महत्त्वाची बातमी सांगते आहे की आता बघा, 5 डिसेंबरला संध्याकाळी 5 वाजता आझाद मैदान मुंबईला लाडक्या बहिणीची चिंता आता संपलेली आहे, कारण की आता मुख्यमंत्री शपथविधी सोहळा हा 5 तारखेला आहे, संध्याकाळी 5 वाजता आहे आणि मुंबईला आहे आझाद मैदानावर. तर बघा, आता शपथविधी सोहळा झाला ना की तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील.
आणि मग तुमच्या खात्यामध्ये 2100 रुपये हे म्हणजे जसंही शपथविधी सोहळा होणार, मुख्यमंत्री ठरणार आणि तसंही लगेचच तिथूनच तुमच्या सर्व बहिणींच्या खात्यामध्ये DBTद्वारे 2100 रुपये तुमच्या खात्यात जमा होतील. आणि कोणते हे दोन कागदपत्र, जसे की मी तुम्हाला आत्ताच सांगितलेले आहे की तुमचं आधार हे तुमचं बँकेला लिंक असलं पाहिजे आणि तुमचं रेशन कार्ड हे तुम्ही EKYC complete करून घ्या आणि अपडेट करून घ्या. म्हणजे रेशन कार्ड हे EKYC झाल्यानंतर हे अपडेटेड होईल आणि तुमचं आधार बँकेला लिंक असलं की तुम्ही ते अपडेट करून घ्या. आणि मग नंतर हे दोन्ही तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत, हे दोन्ही जे कागदपत्र आहे तुम्ही EKYC करा आणि अपडेटेड करा. सर्व महत्त्वाचे पॉईंट्स, सर्व महत्त्वाचे अपडेट्स जे सरकारने दिलेले आहेत, प्रसारमाध्यमातून सर्व कळालेले आहेत, मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे. तर हे अत्यंत महत्त्वाचे अपडेट्स मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. तर जास्तीत जास्त बहिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वांनी व्हिडिओला लाईक करा. हां, तुम्ही जास्तीत जास्त बहिणींनी जर व्हिडिओला लाईक केलं ना तर जास्तीत जास्त बहिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचणार आणि ही माहिती सरकारपर्यंत पोहोचते, म्हणजे तुम्हालासुद्धा लवकरात लवकर तुमचे सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. त्याच्यासाठी सगळ्यांनी लाईक करा व्हिडिओला आणि कमेंट्स करा की किती बहिणींना 7500 रुपये आलेले आहेत, किती बहिणींना 3000 रुपये आले, किती बहिणींच्या खात्यामध्ये 1 रुपयाही आला नाही आणि किती बहिणींना बोनस मिळालं. जे 5500 रुपये जे बोनस मिळणार होतं ते कोणत्या कोणत्या किती किती बहिणींना मिळालं आहे ते सुद्धा तुम्ही कमेंट्स करा. आणि तुम्ही सर्व बहिणी ज्या आहेत माझ्या, त्या तुम्ही कुठून बघतायत व्हिडिओ ते पण कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.